करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूर कार्यालयाचे सहाय्यक संचालक गणेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील आश्रमशाळा अंतर्गत मैदानी स्पर्धा सध्या सुरू झाल्यात. त्यातील उत्तर विभागातील करमाळा, माढा, बार्शी या तालुक्यातील आश्रमशाळांच्या पहिली ते चौथी गटातील मुले व मुली यांच्या लंगडी, पन्नास मीटर व शंभर मीटर धावणे या स्पर्धा करमाळा येथील एकलव्य प्राथमिक आश्रमशाळेच्या मैदानावर पार पडल्या. सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन आणि त्यानंतर मैदानाचे पूजन करून या स्पर्धांची सुरुवात करण्यात आली. यावेळी एकलव्य प्राथमिक आश्रमशाळेचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण माने, ज्येष्ठ कुस्तीपटू सोपानराव माने, महाराष्ट्र चॅम्पियन कुस्तीपटू अनिल जाधव, नगरसेवक रवी जाधव, पिलाजी इंदलकर, सामाजिक कार्यकर्ते विजय देशपांडे, गोरख पवार, नारायण पवार, पत्रकार अशफाक सय्यद, क्रीडा शिक्षक श्रीकृष्ण अडसूळ, शांताराम माने, बापू मोरे, पप्पू शिंदे, मुख्याध्यापक किरण जाधव, सुजित क्षीरसागर, प्रकाश जाधव, क्रीडा शिक्षक प्रवीण घाडगे, विजयकुमार बिचितकर, अरुण उघडे आदी उपस्थित होते. यावेळी उद्घाटन प्रसंगी बोलत असताना एकलव्य प्राथमिक आश्रमशाळेचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण माने यांनी खेळ हे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाचे अविभाज्य अंग असून त्यामुळे शारीरिक आणि मानसिक जडणघडण होण्यास मोठी मदत होते. जीवनात खेळाचे अनन्यसाधारण महत्त्व असून मैदानी स्पर्धांचे आयोजन ही काळाची गरज आहे, असे मत व्यक्त केले. तर मुख्याध्यापक किरण जाधव यांनी अभ्यासाबरोबरच मैदानी खेळ महत्त्वाचे आहेत. विद्यार्थी दशेत मुलांनी खेळाकडे दुर्लक्ष करू नये. खेळामुळे नेतृत्व गुण, परस्पर सहकार्य भावना आदीचा विकास होतो, असे सांगितले. दरम्यान यावेळी मुले व मुली गटातील स्पर्धा मोठ्या उत्साही आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या. विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. विजेते संघ आणि खेळाडू आता जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभाग नोंदवणार आहेत. या स्पर्धेसाठी पंच म्हणून क्रीडा शिक्षक श्रीकृष्ण अडसूळ, प्रवीण घाडगे, अरुण उघडे यांनी तर गुणलेखक म्हणून शिक्षक कुमार पाटील यांनी काम पाहिले. या स्पर्धांच्या यशस्वीतेसाठी एकलव्य प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अशोककुमार सांगळे, शिक्षक भास्कर वाळुंजकर, किशोरकुमार शिंदे, विलास कलाल, विठ्ठल जाधव, प्रल्हाद राऊत, शिक्षिका विद्या पाटील तसेच आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. दरम्यान या स्पर्धेतील विजेते व उपविजेते यांची नावे पुढीलप्रमाणे होती. लंगडी मुलेमध्ये अंजनगाव आश्रमशाळा ही विजेता ठरली, तर केम आश्रमशाळा ही उपविजेता ठरली. तर मुलींच्या लंगडीमध्ये तांबेवाडी आश्रमशाळा विजयी ठरली, तर केम आश्रमशाळा ही उपविजेता ठरली. पन्नास मीटर धावणे स्पर्धेमध्ये अनुक्रमे पहिल्या तीन क्रमांकांमध्ये मुलांच्या गटामध्ये अंजनगाव आश्रमशाळेचा कार्तिक राठोड प्रथम आला, तर वैराग आश्रमशाळेचा ओंकार शिंदे हा द्वितीय आला, तर केम आश्रमशाळेचा सावन कनोजे हा तृतीय आला. मुलींच्या पन्नास मीटर धावणे स्पर्धेमध्ये अंजनगाव आश्रमशाळेची अश्विनी सावंत प्रथम आली, तर तांबेवाडी आश्रमशाळेची नंदिनी आडे ही द्वितीय आली आणि अंजनगाव आश्रमशाळेची अर्चना निंबाळकर हिने तिसरा क्रमांक पटकावला. शंभर मीटर धावणे स्पर्धेमध्ये मुलांच्या गटात माढा आश्रमशाळेच्या करण सावंतने पहिला क्रमांक पटकावला, टेंभुर्णी आश्रमशाळेच्या आदित्य चव्हाणने द्वितीय क्रमांक पटकावला, तर केम आश्रमशाळेच्या लखन पवारने तिसरा क्रमांक पटकावला. शंभर मीटर धावणे स्पर्धेत मुलींच्या गटामध्ये तांबेवाडी आश्रमशाळेची सीमा चव्हाण ही प्रथम आली, तर माढा आश्रमशाळेची सोनाक्षी जाधव हिने दुसरा आणि टेंभुर्णी आश्रमशाळेच्या प्रगती देशमुखने तसेच केम आश्रमशाळेच्या संध्या बर्डेने तिसरा क्रमांक पटकावला.